पक्षाचा आणि ज्या त्या नेत्याचा तो तो कार्यक्रम, याच्यावर खरं तर आम्ही भाष्य करण्यासारखं काही नाही आहे. पण आजच्या मुंबईतल्या राजकीय परिस्थितीला बघता जमिनीवर उबाठाला आता ना मतं राहिली आहेत ना नेता राहिला आहे, ना मतं आणणारे कार्यकर्ते राहिले आहेत, ते सगळे खऱ्या शिवसेनेकडे म्हणजे एकनाथजींकडे गेले आहेत. त्यामुळे आता उद्धवजी जर फिरत असतील शाखांमध्ये तर शाखा नावाची जी काही प्रॉपर्टी आहे ती आपल्याला मिळावी, हा तर त्यांचा प्रयत्न नाही ना, एवढाच माझा प्रश्न आहे.
म्हणजे कोकणातल्या सभेना चांगला प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळेच शाखांना आता धक्के दिल्या जात आहेत असं नेत्यांकडून सांगितलं जात आहे.
चांगला प्रतिसाद मिळाल्यावर माणूस खाली जाईल की चांगला प्रतिसाद मिळाल्यावर तो वाढवेल? या अर्थी ज्यांना खाली जावं लागतंय, जमिनीवर जावं लागतंय, शाखांमध्ये लोकं आणावी लागतायत, याचा अर्थ जनतेचा प्रतिसाद नाही. त्यामुळे हा सगळा मालमत्ता प्रॉपर्टीचा वाद आहे की काय शाखांमध्ये जाण्याचा, असा आमच्या मनातला प्रश्न आहे.
मंत्री दीपक केसरकर यांनी एक उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप केलाय की मी पैसे दिले नाही म्हणून मला मंत्रिपद मिळालं नाही, या उलट एक कोटी रुपये मी याआधी दिले होते आणि जमीन विकून पैसे देतो असं म्हटलं होतं, मात्र तरीही पैसे दिले नसल्यामुळे मंत्रिपद मिळालं नाही उद्धव ठाकरेंच्या बाबतीमध्ये. याआधी
मला दीपकजी नेमकं काय म्हणाले माहीत नाही, पण ते जर असं म्हणाले असतील तर हा गंभीर मामला आहे आणि एका राजकीय पक्षामध्ये अशा पद्धतीची मागणी नेत्यांकडनं होत असेल तर ते महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणार नाही. त्याबद्दलची विशेष माहिती पुढची केसरकरच देऊ शकतील.
सर, भाजपकडून राज्यसभेसाठी नऊ नावं दिल्लीत आता पाठवण्यात आलेली आहेत. त्यामध्ये नारायण राणे असतील, पंकजा मुंडे असतील, यांची नावं आघाडीवर आहेत.
यावर मी काहीच भाष्य करू शकत नाही.
आदित्य ठाकरेंनी आताच एक ट्विट केलेलं आहे की कोस्टल रोडचं काम पूर्ण नाही झालं तरी देखील आता पुढच्या आठवड्यामध्ये मोठे सरकार
मुंबईकरांना काही मिळालं की आदित्य ठाकरेजींच्या पोटात दुखतं. यांना फक्त पेंग्विन मुंबईत आले म्हणजे सर्वानंद आहे. मुंबईला कोस्टल रोड पूर्ण होतोय यांच्या पोटात दुखतं, मुंबईची मेट्रो कारशेड होणार आहे यांच्या पोटात दुखतं, मुंबईपासून दिल्ली कॉरिडॉर होणार असेल तर आदित्यजींच्या पोटात दुखतं. आणि त्यामुळे एकदाच काय तो जालीम आदित्यजी तुम्ही घ्या, पण मुंबईकरांच्या आनंदामध्ये त्या ठिकाणी अश्रू ढाळायचं काम करू नका.
ते असं म्हणतायत की जो अटल सेतू जो पूल उभारण्यात आलेला आहे तो चार महिने पूर्ण होऊन देखील फक्त वेळ मिळत नव्हता, त्यामुळे जानेवारीची वाट बघितली, कारण की निवडणूक.
निवडणुकांमुळे या मजेशीर गोष्टी राजकीय पक्षांना कराव्या लागतात असा त्यांचा मेन जोक आहे.
आदित्यजींनी पहिलं तर हे सांगावं की तुमचा पक्ष कुठला, तुमचं चिन्ह कुठलं, तुमचे कार्यकर्ते कुठले, आणि मग दुसऱ्या पक्षाला प्रश्न विचारावा. निवडणूक झाल्यावर ज्यांना कामं दाखवण्यासारखी आहेत ती दाखवणारच, आणि म्हणून ज्यांना कामं केल्याचा आनंद लोकांना द्यायचा आहे, ज्यांना सुविधा करून लोकांना द्यायची आहेत तेच उद्घाटन करणार, आणि त्या निवडणुकीच्या आधी केलं तर त्यात चूक काय? आणि ज्यांना दाखवण्याची कामं नाहीत ते बडबोलेपणा करतात, बोल घेवडेपणा करतात, आणि त्यात आदित्यजींचा क्रमांक नंबर एक आहे.
काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकींनी आज काँग्रेसच्या पक्षाचा राजीनामा दिलेला आहे आणि लवकरच ते अजित पवार गटात म्हणजे महायुतीत सामील होणार अशी चर्चा सुरू झालेली आहे. काय सांगाल एकंदरीत काँग्रेसची गळती?
काँग्रेस मुंबईमध्ये आता लोणच्याला सुद्धा उरणार नाही. काँग्रेसला अजून धक्के लागणार आहेत आणि काँग्रेसवरचा जनतेचा विश्वास तर आधीच उडाला, आता त्यांच्या नेत्यांचाही उडाला आहे. पण काँग्रेस उरली सुरली जी काही असेल त्यांना माझं सांगणं एवढंच आहे, जर ऐकायचं असेल तर जबरदस्ती नाही. जो जो उद्धवजींबरोबर गेला तो रसातळाला गेला, काँग्रेसचंही तेच होणार.
चौदा आमदार जे भाजपच्या संपर्कात आहेत अशी चर्चा सातत्याने घडते काँग्रेसचे, मुंबईतले त्यात काही आहेत का सर?
मी यावर आज भाष्य करणार नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.